Amravati जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सोमवारी माजी जिल्हाधिकारी पवनीत कौर यांच्याकडून जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारला. अकोला मुख्य कार्यकारी अधिकारी कटियार यांची शासनाने अमरावती जिल्हाधिकारी पदावर बदली केली आहे. त्यानुसार त्यांनी सोमवारी जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. पवनीत कौर यांनी कटियार यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर विवेक घोडके, उपजिल्हाधिकारी नितीन व्यवहारे, जिल्हा पुरवठा अधिकारी DS Wankhede, जिल्हा पुनर्वसन अधिकारी अनिल भटकर, नगर प्रशासन अधिकारी सुमेध अलोने, जिल्हा खनिकर्म अधिकारी इम्रान शेख, विधी अधिकारी नरेंद्र बोहरा तसेच जिल्हा प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.